गुरुवार दिनांक 1 एप्रिल रोजी तालुक्यातील माळेगाव येथील भूमिपुत्र उद्योजक विलास सांगळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून वंजारी महासंघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी त्यांची महाराष्ट्र सरचिटणीसपदी निवड करत एक प्रकारे त्यांना वाढदिवसाची भेट देत त्यांना दीर्घ आयुष्यासाठी व समाजकार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सिन्नर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे गुरुवार दिनांक 1 एप्रिल रोजी तालुक्यातील माळेगाव येथील भूमिपुत्र तथा उद्योजक विलास सांगळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत वंजारी महासंघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष छबू कांगणे यांनी त्यांची महाराष्ट्र राज्य सरचिटणीसपदी निवड करत एक प्रकारे वाढदिवसासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या व दीर्घ आयुष्यासाठी व समाजकार्यासाठी प्रार्थना केली. या प्रसंगी त्यांच्या समवेत विलास दराडे, संजय सानप, मारुती दराडे यांसह पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर तालुक्यातील माळेगावचे भूमिपुत्र, माळेगाव MIDCतील उद्योजक माननीय विलासभाऊ सांगळे यांच्या आज वाढदिवसाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबुभाऊ कांगणे यांनी त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आज त्यांची उत्तर महाराष्ट्र सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती केली आणि वाढदिवसाचे एक त्यांना बक्षीस म्हणून त्यांच्यावर एक उत्तर महाराष्ट्राची सरचिटणीस पदाची जबाबदारी माननीय छबुभाऊ कांगणे यांनी टाकली आणि या जबाबदारीचं ते निश्चितच समाजाच्या सेवेसाठी योगदान देतील आणि समाजातील गोरगरीब जनतेची सेवा करतील अशी मी त्यांना शुभकामना देतो आणि त्यांच्या वाढदिवसांना पुन्हा एकदा माझ्या परिवारातर्फे, माझ्या सर्व मित्र कंपनीतर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आमचे स्नेही श्री विलासभाऊ सांगळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचं सिन्नर तालुक्यातलं काम बघून छबू कांगणे साहेबांनी त्यांना उत्तर महाराष्ट्र सरचिटणीस पद दिलं. त्याबद्दल विलासभाऊंचं मी सगळ्या आमच्या वंजारी महासंघातर्फे अभिनंदन करतो व त्यांचं काम पूर्ण तालुक्यात उत्कृष्ट काम आहे. त्यांचा स्वभाव मनमिळाऊ स्वभाव आहे आणि कांगणे साहेबांनी त्या आमच्याबरोबर पूर्ण टीमबरोबर ते नेहमी सदैव जेव्हा आवाज दिला तेव्हा ते येतात. त्यांचं काम पूर्ण तालुक्यात चांगलं आहे, सगळं व्यक्ती महत्त्व पण चांगलं आहे. त्यांना आई तुळजाभवानी उत्तम आरोग्य व उदंड आयुष्य देव अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सिन्नर शासकीय सभागृहामध्ये तो छोट्याखानी आमचे सहकारी मित्र उत्तर महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष छबू कांगणे तसेच आमचे मित्र संजय सानप, विलासभाऊ दराडे, मारुतीभाऊ दराडे यांनी माझा छोट्याखानी वाढदिवस साजरा करून माझं काम बघून त्यांनी माझ्यावर उत्तर महाराष्ट्राची जी सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली आहे ती व्यवस्थित स्वीकारून संधीचे सोने करेल आणि गोरगरिबांची सेवा करून माझ्या पायाचा योग्य असा वापर करेल असे बोलतो आणि थांबतो.
आज सिन्नर येथे वंजारी महासंघाचे माजी जिल्हा सरचिटणीस विलासभाऊ सांगळे यांचा आज आम्ही वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसानिमित्त त्यांना आम्ही एक मोठ्या पदावर त्यांनी जबाबदारी दिली आहे. त्यांची उत्तर महाराष्ट्र सरचिटणीसपदी त्यांची निवड केली आहे. आणि विलासभाऊचं काम म्हणजे समाजाविषयी धडपड आणि कुठल्याही काय का काम असू द्या, त्या कामासाठी विलासभाऊ गावात असो, महाराष्ट्रात असो, कोणत्या जिल्ह्यात जायचं असेल त्यावेळेस ते माझ्याबरोबर येतात. आणि त्यांना पण हवस आहे काम करण्याची समाजामध्ये. ते म्हणे मला जिल्ह्याचे नाही तर मला महाराष्ट्राच्या पदावर घ्यायचं आहे, घ्या कांगणे साहेब, किंवा मग तुमच्या मतावर ठरवा. पण मी ठरवलं, म्हणलो विलासभाऊ चांगले कामासाठी, चांगले कामाला आणि आपल्याबरोबर त्यांना घेऊ. त्यांना आता पद दिलं, त्यांचे हार्दिक अभिनंदन, त्यांना हार्दिक शुभेच्छा.